राजगुरुनगरच्या वैभवात भर घालणारा प्रोजेक्ट म्हणजे सुविधा प्रॉपर्टीज निर्मित स्नेहवन सोसायटी. या दीपावली निमित्त खास ऑफर म्हणजे दिनांक 30 नोव्हेंबर पर्यंत प्लॉट बुकिंगवर एक मोबाईल किंवा एका व्यक्तीसाठी परदेश दौरा मोफत. प्रत्येक खरेदीवर सरकारी नियमानुसार स्वतंत्र सातबारा. तर ह्या दीपावलीला तयारी करा तुमच्या आणखीन एका प्रॉपर्टीची. आमचा पत्ता स्नेहवन सोसायटी, नियर साई सोसायटी, खंडोबाचा माळ, राजगुरुनगर. तर आजच संपर्क करा 8600208020.
नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट. Focus maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सर्वप्रथम सर्व दर्शकांना, सर्व नागरिकांना पाडव्याच्या शुभेच्छा. नवीन वर्षाचा प्रारंभ होतो, हिंदू नववर्षाचा. आज प्रभाग क्रमांक 9मध्ये आपण आहोत. प्रभाग क्रमांक 9चं जे आरक्षण आहे ते नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण असे आरक्षण पडलेलं आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक 9 हा 1 ते 10मधला सर्वात मोठा प्रभाग आहे. 3893 मतदार या मतदारसंघात आत्ता तरी आहेत. त्यातील पुरुष 2012 आणि स्त्री 1881. आता या प्रभागाचा जर विचार केला गेला तर नगर परिषद या प्रभागात आहे, तहसीलदार कचेरी या प्रभागात आहे. या प्रभागात सर्वात मोठ्या लोकसंख्येच्या दृष्टीने प्रभाग हा मानला जातो आणि सर्वात जास्त समस्यासुद्धा याच प्रभागात आहेत. या प्रभागात जे नगराध्यक्षपदाची इच्छा ठेवत आहेत ते मंगेश गुंडाळ याच प्रभागातून आहेत. किरण आहेर हे सुद्धा नगराध्यक्षपदाची इच्छा ठेवत आहेत असं सुद्धा त्यांचं नाव कळतंय, ते सुद्धा याच प्रभागातून आहेत. एकनाथ शेठ सांडभोर हे सुद्धा याच प्रभागातून आहेत, ते सुद्धा गेली 40 वर्ष राजगुरुनगर शहरामध्ये पत्रकारिता करून स्वतःचं एक नाव करून आहेत, त्यांना सुद्धा नगर अध्यक्षपदाची इच्छा आहे. मंगेश गुंडाळ यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मंगेश गुंडाळ गेली 20 वर्ष तरुणांमध्ये लोकप्रिय आहेत. त्यांनी नेहरू चौक परिसरात अनेक युवकांना व्यवसाय उपलब्ध करून दिलेले आहेत आणि अनेक युवकांचे घरंसुद्धा त्यांनी मोठी करायला हातभार लावलेला आहे. मंगेश गुंडाळ हे तरुणांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहेत राजगुरुनगर शहरामध्ये. किरण आहेर यांचा जर विचार केला तर किरण आहेर राजगुरुनगर सहकारी बँक गेली अनेक वर्षे एक हाती सांभाळत आहेत आणि त्यांना त्यांचे सर्व सहकारी मदत करण्याचा प्रयत्न करतात. राजगुरुनगर सहकारी बँक पुणे जिल्ह्यातली अग्रगण्य बँक समजली जाते. एकनाथ शेठ सांडभोर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर एकनाथ शेठ सांडभोर गेली 45 वर्ष राजगुरुनगर शहरामध्ये पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक ज्या चुकीच्या गोष्टी घडत असतात त्याला बाहेर आणण्याचा प्रयत्न करत असतात. या प्रभागातून नगरसेवकांची जर इच्छा लक्षात घेतली तर नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलामधून अश्विनी रवींद्र आवटे यांचं नाव बाहेर येतं आहे. अश्विनी आवटे या एक नवीन कार्यकर्ते आहेत, त्यांना नगरसेवक म्हणून नगर परिषदेत येऊन काम करण्याची इच्छा आहे. नैना झणकर यांचं सुद्धा नाव येतं आहे. नैना झणकर एक धडाडीच्या कार्यकर्त्या मानल्या जातात शिवसेनेच्या, त्या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलामधून यायची इच्छा ठेवत आहेत. त्याच्यानंतर जर सर्वसाधारणमधून विचार केला तर बापूसाहेब सातकर, आझाद चौकातील हा युवक 2014 साली सुद्धा उभा होता. 2014 साली याच प्रभागातून मध्यवार्डातून दुसऱ्या क्रमांकाला राहिल्यानंतर आता ते पुन्हा निवडून यायची इच्छा ठेवत आहेत. त्यावेळी ते आले नव्हते, मात्र त्यांना नगरसेवक पदावर येऊन नागरिकांची सेवा करण्याची इच्छा आहे. अक्षय कौदरे, अक्षय सुरेश कौदरे यांना सुद्धा निवडून येण्याची इच्छा आहे आणि नागरिकांची सेवा करण्याची इच्छा आहे. मनोज सावताडकर हे सुद्धा एक नाव युवकांमध्ये या चौकातलं लोकप्रिय आहे. या चौकाचे ते माजी अध्यक्षसुद्धा राहिलेले आहेत मनोज सावताडकर. त्याच्यानंतर सागर सातकर. सागर सातकर आमदार दिलीप मोहिते गटाचे मानले जातात, राष्ट्रवादीचे युवकचे ते शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचं कामही चांगलं आहे, समाजसेवेत त्यांचं काम आहे. त्याच्यानंतर सागर सातकर यांच्यानंतर युवक आणखीन एक आहे ते तन्मय पाचारणे. तन्मय पाचारणे हे सुधीर मुंगसे गटाकडून मानले जातात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे ते काम करतात आणि गेले 2 ते 3 वर्ष ते मतदारसंघात प्रचंड प्रभावीपणे काम करतायत. समीर आहेर, राजगुरुनगर सहकारी बँकेचे संचालक समीर आहेर यांचं सुद्धा नाव या प्रभागातून नगरसेवक म्हणून इच्छुक येत आहे. अजून बरीचशी नावं बाहेर यायची आहेत. प्रदीप कासवा. प्रदीप कासवा यांच्याबद्दल बोलायचं झालं तर या प्रभागातून ते नगरसेवक प्लस प्लस नगराध्यक्ष म्हणून सुद्धा निवडणूक लढवायची इच्छा ठेवतायत. याच्या आधी ते सरपंच सुद्धा होते, गावचे सदस्य सुद्धा काही काही राहिलेले आहेत. मोमीन इथून जर या प्रभागातील विचार केला तर फैज मोमीन, तांजिला मोमीन आणि इम्रान मोमीन यापैकी एक जण मुस्लिम समाजातून निवडणूक लढवण्याची इच्छा ठेवतोय आणि त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून नगरपरिषद देण्याची इच्छा ठेवतोय, नगरपरिषद नगरसेवक म्हणून येण्याची इच्छा ठेवतोय. त्याच्यानंतरचं जर आपण पाहिलं तर या प्रभागात सर्वात मोठी समस्या आहे तो मी आत्ता जिथे आहे त्या भाजी बाजाराची. या भाजी बाजाराला सोमवार ते रविवार दररोज गर्दी असते. शुक्रवारी मात्र इथं बाजार भरवला जात नाही. शुक्रवारी गढे मैदानावर दर आठवड्याचा आठवडे बाजार राजगुरुनगर शहरात भरतो. भाजी बाजाराचा जर विचार केला तर रविवारी इथे जेवढी गर्दी होते, बाहेर ट्रॅफिक होते, कारण येथे येणारे तालुक्यातले जे शेतकरी येतात ते भाजी विकायला येतात आणि आतमध्ये न बसता ते बाहेर गर्दी करतात. याकडे नगर परिषदेने लक्ष द्यावं किंवा येणाऱ्या नगरसेवकांनी लक्ष द्यावं, कारण हा प्रॉब्लेम सर्वात मोठा आहे. ट्रॅफिक होते, लोकांना चालायला जागा नसते. त्याच्यानंतर या जवळपास या प्रभागात सर्व महत्त्वाचे कार्यालय असून शौचालय नाही आहे. शौचालयांसाठी स्थानिक नागरिक ओरडत असतात, या चौकातले लोकसुद्धा ओरडत असतात. मोमीनाळी परिसरात काही स्पीड ब्रेकर आहेत, नेहरू चौकात काही स्पीड ब्रेकर आहेत ते जे प्रमाणापेक्षा जास्त मोठे आहेत. खऱ्या अर्थाने जर विचार करायला गेलं तर या परिसरातील स्पीड ब्रेकरला कायदेशीर परवानगी आहे की नाही हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे, कुतूहलाचा विषय. मात्र ज्या पद्धतीने या चौकातले स्पीड ब्रेकर बसवले गेलेले आहेत ती पद्धत अत्यंत चुकीची आहे. याकडे प्रशासनाचं लक्ष नाही आहे. उद्या आपण प्रभाग 10 पाहणार आहोत. अजून आज जी मी ही आकडेवारी सांगितली मतदारांची, ही नक्की नाही आहे. 31 ऑक्टोबरला ही आकडेवारी बदलणार आहे, नवीन यादी येणार आहे. मात्र हा या प्रभागाचं जर बोलायचं झालं तर शहरातला सर्वात मोठा प्रभाग, शहरातली सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला प्रभाग आणि त्याचबरोबर शहरातला सगळ्यात जास्त समस्या असलेला प्रभाग असं सुद्धा आपण म्हणू शकतो. त्यामुळे या प्रभागातून जो कोणी निवडून येईल त्याच्यावर सगळ्यात जास्त जबाबदारी शहराची नक्कीच असेल. कॅमेरामन वैभव वाघमारे सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
इलेक्ट्रॉनिकच्या दुनियेतील जगातील सर्वोत्तम ब्रँड म्हणजे सॅमसंग इलेक्ट्रॉनिक. आपल्या सर्वांचे आवडते म्हणजेच राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष तसेच पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे संचालक श्री दिनेश रमेश ओसवाल यांचे दिनेश इलेक्ट्रॉनिक्स व दिनेश फर्निचर तर्फे सर्व ग्राहकांना व नागरिकांना ह्या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर तुमची यंदाची दिवाळी दिनेश इलेक्ट्रॉनिक्स व दिनेश फर्निचर संगेच. आपल्या सर्वांसाठी प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू उपलब्ध. आमचा पत्ता Dinesh electronics, Dinesh furniture, market yard समोर, राजगुरुनगर. संपर्क 9370707913.